मजेत असाल अशी अपेक्षा करायला काहीच अडचण नाही कारण घरामध्ये कुणाच्या बायकोला कुणाच्या बहिणीला कुणाच्या पत्नीला त्यांचा भाऊ राज्याचा मुख्यमंत्री आता पंधराशे रुपये देणार आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येक घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे पण तुमची मात्र प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीच्या नवऱ्याची मात्र कागदपत्र गोळा जी काही धावपळ सुरू आहे जी काही घालमेल सुरू आहे ती पाहून अत्यंत आश्चर्य सुद्धा वाटत की तुम्हाला फक्त सोर्सेस म्हणून त्या ठिकाणी वापर केला जातो था। बरं काहीच हरकत नाही पंधराशे रुपये येणाऱ्या म्हणल्यावर महिला भगिनींच्या चेहऱ्यावरच ते हास्य पाहून आनंदच वाटतो आणि आनंद वाटला पण पाहिजे पण मुख्यमंत्री महोदय बहीण पंधराशे रुपयात खुश राहील खर तर पंधराशे रुपये तुम्ही बहिणीला ओवळणी हजार रुपयाची दिली पाहिजे होती पण तेवढी दानत सरकारमध्ये असली पाहिजे तर कर्जबाजारी सरकार तिजोरी खडखडाट पण भविष्यातल्या निवडणुका येणार आहेत त्याच्यामुळं मतदानाच्या वेळेस मतासाठी पैसे वाटत फिरायचे मतदानाच्या वेळेस ह्याचं दार त्याचं दार किंवा कार्यकर्तेच मध्ये पैसे खातात या सगळ्याच्या झंझटीपेक्षा टाका पंधराशे रुपये असंच मुख्यमंत्र्यांच्या नावाने महिला आपोआप मतदान करतील महिला स्वाभिमानी आहेत पंधराशे रुपयावर खरं तर ते तुम्हाला मतदान करणारच नाहीत हे सत्ताधाऱ्यांनी पहिलं लक्षात घ्यावं पण प्रत्येक राज्यातल्या बहिणीला पंधराशे रुपये मिळत आहेत ही आनंदाची बाब जरी असली गावागावामध्ये चर्चा आहे प्रत्येक गावात सुरू आहे प्रत्येक चर्चा तालुक्यात सुरू आहे गावात सुरू आहे शहरात सुरू आहे जिल्ह्यात सुरू आहे महाराष्ट्रात सुरू आहे शहरांमध्ये सुद्धा सुरू आहे प्रत्येक बिल्डिंग मध्ये जर वीस फ्लॅट असतील तर नऊ फ्लॅट मध्ये प्रत्यक्ष कार्यवाहीला सुरुवात झाली आणि सात आठ फ्लॅट मध्ये प्रयत्न करतायत कशा पद्धतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला जाईल जे टॅक्स भरतात त्यांना लाभ मिळणार नाही ज्यांच्याकडे चार चाकी गाडी आहे त्यांना लाभ मिळणार नाही मुळात ज्यांच्याकडे पाच एकरच्या पुढची जमीन आता काही आठ शिथल शिथिल केल्यात पंधरा जुलै तारीख होती आता एकतीस ऑगस्ट केली आहे त्याच्यामुळे सुद्धा टेन्शन नाही फॉर्म भरायला कुठे जर पैसे घेत असतील जोड्याने हाणा तिथं लगेच डायरेक्ट कारवाई करा पायातलं काढायचं आणि त्या अधिकाऱ्याला जोड्याने मारायचं का पैसे घेतोय दाखल्याला सुद्धा शक्यतो पैसे देऊ नका जे काही शासकीय फीस आहे तीच द्या अतिरिक्त पैसे देऊ नका त्याला बी जोड्याने हा त्याच्या पुढे जाऊन सांगतो माननीय मुख्यमंत्री किंवा सरकारने सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा अजून सुरळीत जास्तीत जास्त योजना केली तुमच्या मोबाईल ऍपवर सुद्धा माहिती भरून तुम्हाला द्यायचे आहे पण हा सगळा डेटा नंतर गोळा केला जाईल आणि कंपन्यांना विकला जाईल तुम्ही म्हणाल माझ्या नंबरवर अचानक कंपन्यांचे फोन कसे काय सुरू झाले तर हा सगळा डेटा आहे हा नंतर विकला जात असतो कारण ही कुठली तरी एजन्सी असते आणि त्यांनी ते ताब्यात घेतलेलं असतं ते सगळं ऑपरेट करायला त्याच्या पुढची हाईट सांगतो तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही पण भाऊ सध्या पळतोय उत्पन्नाच्या दाखल्याला अजिबात गरज नाही अर्थात एखाद्या बहिणीचा भाऊ पळतोय एखाद्या बहिणीचा नवरा पळतोय एखाद्या बहिणीच्या घरातला वडीलधारी माणूस पळतोय पळतायत सगळे पळतायत ज्या महिला बहिणींना कुणी नाही की सरळ अंगणवाडी सेविकाकडे जाऊ शकते किंवा कुठलीही महिला जी काही शासकीय सिस्टीम आहे तीच फॉलो करा कुठल्याही नराधम लुटणाऱ्या व्यक्तीच्या हातात कागदपत्र आणि पैसे देऊ नका पण मुख्यमंत्री महोदय मी जे मगाशी म्हणत होतो गावागावात चर्चा सुरू आहे आज नाही म्हणलं तरी दहा वर्ष होऊन गेले बहिणीला तुम्ही देत आहे पंधराशे रुपये ते किती दिवस द्याल किती पुरती मर्यादित आहे खर्च झालेले तेवढे पैसे निघाले तरी बाद झालं पण त्याच्या पुढची हाईट ती बहीण ज्या घरात दिलेली आहे त्या दाजीच्या पंधरा लाख रुपयाचं काय झालं ज्यांना तुम्ही बहीण म्हणताय त्यांच्या नवऱ्याला तुम्ही विनाकारण चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट देत आहे सरकार मधले सन्मान्य मुख्यमंत्री मंत्री, मंत्री आमदार सत्ताधारी पक्षांचे सगळ्यांना तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे दाजीच्या पंधरा लाख रुपयाचं काय झालं काय येण्यात काढलं दाजीच्या पंधरा लाख रुपयाचा का अजून निकाल लागलेला नाही दाजीला का पंधरा लाख रुपये दिले जात नाही गाव गाड्यामध्ये चर्चा सुरू आहे पंधराशे रुपयाची भेक देऊ नका पंधरा लाख रुपये पहिल्या अकाउंटला टाका रोज दाजी दहा वर्ष झालं बँकेत पासबुक भरत आहे बँकेत फक्त शेवटची प्रिंट होते कारण दाजीकडं नाहीत पैसे दाजीकडं काहीच हाताला काम धंदा नाही फक्त शेवटची प्रिंट ओळ लिहून येते प्रीवियस अमाऊंट विषय बाकीची काहीच अमाऊंट तिथं प्रिंट होऊन येत नाही मग त्या मागच्या पंधरा लाख रुपयाच काय झालं मुख्यमंत्री महोदय तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आता ही माझी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली मत मागायला तर अ उपमुख्यमंत्री महोदय पंधरा लाखाचं काय झालं उत्तर द्यावं लागेल कारण ते उत्तर फार गरजेचं आहे महत्वाचं आहे म्हणजे असं होऊ नये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पण फसवलंय आणि राज्याचे मुख्यमंत्री किंवा सरकार सुद्धा फसवत आहे त्यांनी पंधरा लाख दिले नाहीत आणि पंधराचाच आकडा म्हणजे एक आणि पाच ही जोड अचानक समोर आणण्याचं कारण काय तर हे जर अशा पद्धतीनं करणार असतील तर हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे चुकीचं जे काही कार्यक्रम आहे तो समजून घेण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या लोकांची वेगळी वेगळी चर्चा सुरू आहे आणि ज्यावेळेस चर्चा सुरू होते त्यावेळेस लोकांच्या मनात घालमेल आहे आमच्या प्रश्नाला सरकार का दखल घेत नाही तुम्ही मी म्हणतोय ती भूमिका किंवा मागणी गांभीर्यानं घ्या किंवा नका घेऊ अजून एक महत्वाची राहुल गांधी एक लाख रुपये याच महिला भगिनीला देणार होते ठीक आहे ते सत्तेत आले नाही मध्य मध्य प्रदेश मध्ये तिथल्या शिवराज सिंग चौहान सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहन हीच योजना काढलेली आणि त्याच्यामध्ये त्यांना लोकांनी भरभरून सपोर्ट केला म्हणून इथं पण परत आता सत्तेवर यायचंय काहीतरी करून म्हणून त्यांनी परत ही योजना काढली पण इथं महाराष्ट्रात यश मिळेल कि न मिळेल कारण त्याच बहिणीचा मुख्यमंत्री महोदय दाजीला तुम्ही नाराज केले पंधरा लाख दाझी पंधरा लाख घेतल्याशिवाय सत्ताधाऱ्यांना मतदान करत नसतो दाझी फार डेंजर कार्यक्रम आहे दाजी पहिला चिडलेला आहे तरी पण दाझी गप्प बसलाय बसलाय ना तुम्ही आम्ही गप्पाच आहे ना आता त्याच्या पुढच्या आहे पंधराशे रुपये देत आहे बिलाच्या युनिटचा रेट किती वाढवलाय पहिलं तीनशे तीनशे रुपयात महिना लाईट बिल ओके व्हायचं आता आठशे नऊशे हजार बाराशे रुपये लाईट बिल येत आहे अचानक चमत्कार कसा का काय झाला कोणाच्या घशात हे सगळे पैसे चाललेत म्हणजे इकडून व वरबडून काढायचं आणि तिकडं फक्त खडा टाकून बघायचं असं काय आहे का अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट ही जितकी खरी आहे त्याच पद्धतीने अजून सांगतोय ज्या पद्धतीनं तुम्ही या पद्धतीनं लूट करताय लाईट बिलामध्ये सुद्धा दाजीच काय बहीणच काय बहिणीचे लहान लहान किंवा मोठे मुलं सुद्धा वैतागलेत लाईट बिलाला सिलेंडरची काय भूमिका आहे सिलेंडर, सिलेंडर मागची सबसिडी बंद केली चारशे रुपयाला सिलेंडर मिळत होता सांगा कारण भाचे सुद्धा मा विचारणार आहेत दाजी तर लय चिडलेत दहाजी पंधरा लाख रुपये घेतल्याशिवाय जसे शांत बसत नाही तसे भाचे सुद्धा म्हणतात की इतकं सिलेंडर महाग केलंय मला लग्न करायचंय सगळीच महागाई झाली तर करू कस हे वास्तव आहे ना आहे का नाही तुम्हाला हे प्रश्न भेडसावतात की नाही संवेदना तुमच्यात आहेत की नाही असतील मला माहितीये पंधरा लाख रुपयावर एकदम ठाम राहा आणि पंधराशे रुपयावर भूलू नका बोनतापांना बळी पडू नका आणि तसही जे जे पैसे घेऊन मतदान करतात त्यांना सवय शंभर पाचशे दोनशे रुपये घेत नाहीत ते आता त्यांचा रेट पाच हजार आणि फार तर लयच आठवी सामना असेल दहा हजार रुपये मतदानाला घ्यायची सवय तुम्हीच लोकशाही धोक्यात आणलेली त्याच्याबद्दल म्हणजे दोष दुसऱ्याला द्यायची गरजच नाही उमेदवारला सुद्धा द्यायची गरज नाही तरी पण सांगतोय गाडी टाकणारं पेट्रोल या सरकारमुळे महागलंय फिरणारी गाडीत बजेट जे वाढलंय तुमच्या खिशात पैसे राहत नाहीत त्या याच कारणामुळे पंधराशे रुपयाची उदबत्ती कशी पेटवायची सांगा पण हरकत नाही घ्या काहीच अडचण नाही योजना कितीही तुम्ही चांगली करा चांगलीच गोष्ट आहे लोकांना सहज फॉर्म भरता आला पाहिजे फक्त कलेक्टरच्या बायकोनी आमदारांच्या बायकोनी खासदारांच्या बायकोनी जिल्हा परिषद अध्यक्षाच्या सदस्याच्या किंवा नगरसेवकाच्या बायकोनी बड्या बड्या नेत्यांच्या बायकांनी जे सत्तेत असतात त्यांच्या बायकोनी ही लाडकी बहिणी योजनेचा फॉर्म भरू नये म्हणजे मिळवलं कारण कधी काय होईल नागपूरची एक घटना आहे मी कालच बातमी ऐकली गावामध्ये वेगळ्या वेगळ्या आपल्या सॉरी जे काही नुकसानग्रस्त शेतकरी होते जे काय अनुदान आलं होत बोगस अधिकाऱ्यांनीच माणसं दाखवले तलाटे ग्रामसेवक तहसीलदार महसूलचे लोक नाही चमत्कारिक असतात आता सुद्धा महसूलचेच लोक या योजनेत सुद्धा श्रीमंत होणार आहेत तलाटे ग्रामसेवक आणि तहसीलदार नादच करायचं नाही त्यांचा तस ती योजना सुद्धा पिक विमा अर्ध गाव ऐंशी टक्के गाव हे माणसं तिथं नाहीतच त्या गावातच नाहीत किंवा काही मृत झालेत त्यांच्या नावावर अनुदान लाटलंय आणि डीपीडीसीच्या बैठकीमध्ये तिथल्या डिप, डीपीडीसीच्या त्या मेंबरनी जिल्हा नियोजन नियो मंडळाचा सदस्य असतो नागपूरचा उपमुख्यमंत्री अर्थात गृहमंत्र्यांच्या गावातलं प्रकरण सांगतोय त्यांनीच प्रकरण हे उघड केलं नाहीतर आमरण उपोषण जर सगळ्या अधिकाऱ्यांकडून पैसे वसूल नाही केले सस्पेंड नाही बडतर्फ झाले पाहिजे सेवेतून आणि त्यांची थोबाड फोडले पाहिजे या मागण्यासाठी तो बिचारा भांडतोय अभिमान वाटला मला त्या नागपूरच्या त्या जिल्हा नियोजन मंडळाच्या सदस्याचा नाहीतर सगळे नेत्याच्या मागे शेपूट हलवून स्वतःचा फायदा करणारे पैसे लाटणारे सदस्य आहेत मला माहिती आहे त्यांनी मात्र स्वाभिमानाने ह्या सगळ्या गोष्टी हाताळल्या त्याच प्रकरणामध्ये लक्षात आलं की प्रशासनच कुंपण खात आहे जसं म्हणजे प्रशासनच शेत सगळं खाऊ टाकतंय जसं कुंपण कसं शेत खात तसच सेम पॉइंट आहे म्हणून इथं सुद्धा तसं होईल अशी शक्यता नाकार होईल न ना होईल आनंदर आता काय कुणाला एक रुपया द्यायचा नाही मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केल्यामुळं सगळ्यांच्या मुसक्या आवळल्या गेलेल्यातच तिथं पैसे त्यांना खाताच येत नाही पण दाजी चिडलेले आहेत दाजीचे पंधरा लाख आणि महागाई कमी करा एवढीच मी आपल्या समोर जी काही चर्चा करायला आलोय महागाई जोपर्यंत कमी होणार नाही मुख्यमंत्री महोदय बेरोजगारी जोपर्यंत हद्दपार होणार नाही आणि लोकांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस हमी भाव जोपर्यंत मिळणार नाही स्वामी मनाथन आयोग लागू होणार नाही या तीन चारच मागण्या इतक्या महत्वाच्या आहेत की महाराष्ट्राचं चित्र बदलून जाईल तुम्ही यासाठी काय करणार पंधरा लाख रुपये देण्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीवर तुमच्या माझ्यावर थेट अदानीच पंधरा पंधरा हजार रुपयाचं कर्ज आहे साधी गोष्ट नाही जन्माला आलेल्या मुलावर सुद्धा आणि अजून हे कर्ज करणार आहे त्याच्यापेक्षा पंधरा पंधरा हजार रुपये त्यांना लोन स्वरूपात किंवा समृद्धीसाठी काहीतरी काम धंद्यासाठी जर दिले पंधराशे पण द्या हरकत नाही पण अशा सन्मानानं द्या की ज्याच्यामध्ये त्या कुटुंबाचा विकास होईल त्या माता भगिनीचा विकास होईल आणि ती सन्मानाने पायावर उभी राहील बघा महागाई कमी झाली तर तुमच्या पंधरा हजार पंधराशे रुपयामध्ये मुख्यमंत्री महोदय एवढंच सांगतोय की महागाई इतकी कमी करा इतकी कमी करा की तुम्ही दिलेल्या पंधराशे रुपयामध्ये त्या बहिणीच महिनाभराचं राशन घेरात आलं पाहिजे इतकी महागाई कमी झाली पाहिजे धन्यवाद पटतय का माझ पटत असेल तरच पुढं पाठवा नाही तर सोडून द्या विषय धन्यवाद जय इजाऊ जय शिवराय